मध्य प्रदेशातील उज्जैन इथं एक धक्कादायक आणि विचित्र घटनेनं खळबळ उडाली आहे. अलखधाम नगर इथं राहणारे एक प्रसिद्ध ज्योतिषाचार्य त्यांच्या मुलगा आणि सुनासोबत राहत होते. त्यांच्या घरी पिंकी गुप्ता नावाची मोलकरीण गेल्या 3 वर्षापासून 7,000 रुपये पगारावर काम करत होती. मात्र अचानक तिच्याकडे करोडोंच्या वस्तू दिसू लागल्या. त्यामुळे ज्योतिषाचार्याच्या मुलगा आणि सुनेला संशय आला. पिंकीच्या वागणुकीत अचानक झालेल्या बदलामुळे घरातील मंडळी सतर्क झाली. ज्योतिषाचार्याची सून पिंकीच्या फोनवर पाळत ठेवण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी फोन तपासताना तिला धक्कादायक माहिती मिळाली. पिंकीनं आपल्या प्रियकर राहुल मालवीयाच्या मदतीनं ज्योतिषाचार्याचे आक्षेपार्ह व्हिडिओ शूट केले होते. त्या व्हिडिओच्या आधारे पिंकीनं ज्योतिषाचार्याला ब्लॅकमेल करून पैसे उकळण्यास सुरुवात केली होती. प्रतिष्ठेचा वापर करून ज्योतिषाचार्यानं ही बाब लपवून ठेवली होती. पिंकीनं आतापर्यंत ज्योतिषाचार्यांकडून तब्बल 4 कोटी रुपये उकळले होते. ज्योतिषाचार्यांच्या मुलानं सांगितले की वडील गेल्या काही दिवसांपासून आमच्या वडिलोपार्जित जमिनी विकत होत्या. याबाबत त्यांना विचारले असता नवीन जमीन खरेदी करतोय असं सांगायचे. मग आम्हाला संशय आला. आम्हाला घरकाम करणाऱ्या महिलेवर संशय होता. माझ्या पत्नीनं तिचा मोबाईल तपासला असता सर्व प्रकार समजला. त्यात 108 कॉल रेकॉर्डिंग होते. तिच्या या कृत्यामुळे मुलगा आणि सुनेनं पोलिसात तक्रार दाखल केली. नीलगंगा पोलीस स्टेशननं या प्रकरणी पिंकी गुप्ता, तिची बहीण आणि आईला अटक केली आहे. तर पिंकीचा प्रियकर फरार आहे. पोलिसांनी पिंकीच्या घरातून सुमारे 45 लाख रुपये आणि 55 लाख रुपये सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.